जळगाव केळी उत्पादनात महाराष्ट्रातील सर्वात अग्रेसर असा जिल्हा. जळगाव जिल्ह्याला केळी उत्पादनाचा समृद्ध असा वारसा लाभला आहे. जिल्ह्यातील नैसर्गिक हवामान आणि काळी, कसदार आणि सुपीक जमीन ही केळी बागायतीला प्रचंड फायदेशीर ठरते. त्यामुळेच केळी प्रक्रिया उद्योग हा जिल्ह्याच्या कृषी अर्थव्यवस्थेला चालना देणारा महत्त्वाचा घटक ठरला आहे.
तर आमचा जो हा बेल्ट आहे, न्हावी, सावदा, नंतर आमोदा, पिंपरूड, वडोदा, हे सगळा केळीचा मुख्य करून बेल्ट आहे आणि इथे 50% केळी लागवड असते. पण आपण जर बघतो की केळीचे भाव हे खूप वर खाली होत असतात. कधी आपल्याला 2000चा दर मिळतो आणि जर माल थोडा लो क्वालिटी झाला की त्याचा दर 700 ते 800पर्यंत येतो आणि तो जर दर आला तर शेतकऱ्याला म्हणजे खूप नुकसान सोसावं लागतं किंवा परवडतच नाही केळी. तर त्यासाठी एक प्रक्रिया उद्योग हा खूप मोठा वाव आहे इथे.
जिल्ह्यात सुमारे 48,000 हेक्टर क्षेत्र केळी बागायतीने व्यापलेले आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर, भुसावळ, यावल या तालुक्यांमध्ये केळीच्या बागा सर्वाधिक आढळतात. त्यामुळे केळी हे एक महत्त्वाचे आर्थिक उत्पन्न असलेले पीक ठरले आहे. मात्र केळी ही लवकर खराबही होते. याच कारणाने मोठ्या प्रमाणावर उत्पादन होऊनही शेतकऱ्यांना त्याचा पुरेसा आर्थिक फायदा होत नाही आणि यातूनच एक संकल्पना उदयाला आली, ती म्हणजे केळी प्रक्रिया उद्योग होय. केळी प्रक्रिया उद्योग म्हणजे केळीला फक्त फळ म्हणून मर्यादित न ठेवता केळीपासून विविध पदार्थांची निर्मिती करणे. यात प्रामुख्याने केळीचे वेफर्स, बिस्किट, लाडू, पापड, चिवडा, शेव, टॉफी, मुरंबा, लोणचं, धागा यांसारख्या पदार्थांची निर्मिती केली जाते.
आमची जी शेती आहे ते केळीला उपयुक्त असल्यामुळे आम्हाला हा रोजगार आणि उद्योग चालू करावा असा वाटला आणि आम्ही तो चालू केला. केळीपासून आम्ही विविध प्रकारचे पदार्थ तयार केलेले आहे. त्याला म्हणजे फ्लेवर म्हणता येईल पुदिना, टमाटो, चाट, खट्टा मिठ्ठा, काळे मिरी, पेरी पेरी.
आणि हे पदार्थ पौष्टिक, अप्रतिम चवीचे असून हे पौष्टिक पदार्थ आहे. सहज पचनाला सहज असे पदार्थ आहेत आणि याच्यामुळे शारीरिक हेल्दीपणा, शरीराला हेल्दीनेस येतो.
केळीची प्रक्रिया केल्याने केळीचा जीवनकाल वाढवता येतो आणि शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन विकण्यासाठी नवीन बाजारपेठही सहज उपलब्ध होते. केळी प्रक्रिया उद्योगांतर्गत तब्बल 160हून अधिक नोंदणीकृत उद्योगांची निर्मिती झाली आहे. या माध्यमातून 1000हून अधिक रोजगार निर्माण झाले आहेत.
केळीपासून पापड तयार करणे, केळीपासून पीठ तयार करणे, त्याच्यापासून भाकर कशी तयार करते ते बनवणे आणि हे सर्व जे महिलांसाठी रोजगार तयार करणे, सर्व रोजगार बनवणे. आणि आमचं जे आता प्रोडक्शन आहे ते आता जळगाव, जळगावपासून पुढे मुंबई, पुणा असं एक्सपोर्ट चालू केलेलं आहे.
केळी प्रक्रिया उद्योगासाठी सुमारे 10 कोटीहून अधिकचे भांडवल या केळी प्रक्रिया उद्योगांना पुरवण्यात आले आहे. विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून आजच्या घडीला 3 कोटी 60 लाखहून अधिकचे अनुदान केळी प्रक्रिया उद्योगांसाठी देण्यात आले आहे. उत्तम अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने केळी प्रक्रिया उद्योगामुळे जळगाव जिल्ह्यात लघु उद्योगांना उत्तम चालना मिळाली आहे. केळीचे वेफर्स, केळीच्या पिठापासून केलेले विविध खाद्यपदार्थ, केळीच्या खोडापासून तयार केलेला धागा या उत्पादनांवर आधारित उद्योगांनी रोजगाराची नवी दिशाच निर्माण केली आहे. प्रगत तंत्रज्ञान आणि सर्वोत्तम प्रक्रियांचा वापर होऊन या उद्योगात गुणवत्ता वाढीस लागली आहे. जळगाव जिल्ह्यात केळी प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण क्षेत्र निर्माण झाले आहे. यातून शेतकऱ्यांना आणि केळी प्रक्रिया उत्पादकांना आर्थिक स्थैर्य आणि रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत. केळी प्रक्रिया उद्योग ही संकल्पना एकूण जिल्ह्याच्या आर्थिक विकासात महत्त्वाचा भाग ठरू लागली आहे. तंत्रज्ञानाच्या विकासाने आणि सरकारच्या सहाय्याने हा उद्योग भविष्यकाळात आणखी व्यापक आणि प्रभावी होईल यात शंका नाही.
जळगाव जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मग लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने, अधिकाऱ्यांच्या सहकार्याने, आरोग्य विभाग असेल किंवा याच ठिकाणी भूमापकचा विषय असेल, त्याचप्रमाणे विविध ज्या योजना आहेत त्या राबवण्याकरता लागणारी यंत्रसामुग्री असेल, दवाखान्यामध्ये लागणाऱ्या ज्या वेगळ्या वेगळ्या सुविधा असतात त्याच्याकरता यंत्रसामुग्री असेल, अशा सगळ्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न सरकारच्या आशीर्वादाने आणि या लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. मला तरी असं वाटतं की जळगाव जिल्ह्याकरता जो सुवर्णकाळ येणार पाहिजे त्याच्याकरता हा एक वेगळा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत आहोत.